हरतालिकेच्या पूजेचं विसर्जन कसं करावं, हरतालिकेच्या पूजेची उत्तर पूजा कशी करावी, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओत मिळतील. पण त्याआधी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही आमच्या हरतालिकेच्या पूजेचा जो पूजा विधीचा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये आम्ही पूजा करून दाखवलेली आहे, त्या व्हिडिओला एवढं प्रेम दिलं त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आता वळूया आपल्या मुख्य विषयाकडे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, हरतालिकेची पूजा झाल्यानंतर हरतालिकेच्या पूजेचं विसर्जन करणं अर्थात उत्तर पूजा करणं गरजेचं असतं. हरतालिकेच्या पूजेमध्ये आपल्याला माहिती आहे की वाळूची महादेवांची पिंड बनवली जाते आणि वाळूच्या महादेवांच्याच पिंडीची पूजा केली जाते. संपूर्ण कैलासच आपण पाटावर उतरवत असतो, त्यामध्ये मग वाळूची महादेवांची पिंड असेल किंवा वाळूचा गणपती, नंदी, त्याबरोबर वाळूची पार्वती माता सखींसह आपण बनवत असतो. आणि काही ठिकाणी पार्वती मातेची मूर्ती विकतही आणली जाते, सखी आणि पार्वती माता अशी अशा पद्धतीने सुद्धा पूजा केली जाते. प्रत्येक भागात पूजा करण्याची पद्धत वेगवेगळी आहे, पण वाळूचा किंवा मातीचा महादेव बनवण्याची पद्धत मात्र सगळीकडे सर्वसाधारण सारखीच आहे. आणि ही पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी, हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी या पूजेचं आपल्याला विसर्जन करायचं असतं. आता बरोबर हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी गणपती बसत असतात, त्यामुळे सकाळी लवकर उठायचं, हरतालिकेच्या पूजेचं आधी विसर्जन करायचं आणि मग गणपती बसवण्याची तयारी सुरू करायची. मग त्यासाठी हरतालिकेची उत्तर पूजा होणं आवश्यक आहे. मग ही उत्तर पूजा कशी करायची? अगदी साधी सोपी पद्धत आहे. हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठा, सगळ्यात आधी आंघोळ करा आणि आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ कपडे, धुतलेले कपडे परिधान करा. भात कशासाठी लावायचा आहे? कारण उत्तर पूजेमध्ये हरतालिकेला दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो आणि म्हणूनच सगळ्यात आधी दही भाताचा नैवेद्य तयार करणं गरजेचं आहे, म्हणून भात आधी लावायचा. आणि भात होतोय तोपर्यंत आपली उत्तर पूजेची बाकीची तयारी करून घ्यायची. जसं पूजेसाठी फुलं असतील किंवा पंचामृत असेल, ही बाकीची तयारी करणं गरजेचं आहे. याप्रमाणे तयारी झाली, आपला दही भाताचा नैवेद्य तयार झाला की आता उत्तर पूजेला सुरुवात करायची. उत्तर पूजेची पद्धत अगदी साधी सोपी आहे. हरतालिकेची जी पूजा आपण मांडलेली असते आदल्या दिवशी, म्हणजे हरतालिकेच्या दिवशी आपण पूजा मांडतो, ती दिवसभर दुसऱ्या दिवशीपर्यंत तशीच ठेवायची. आणि त्या हरतालिकेच्या मांडलेल्या पूजेला हळदी कुंकू वाहायचं, धूप दीप दाखवायचा, नैवेद्य दाखवायचा आणि मग आरती करायची. आरती, गणपतीची आरती आधी घ्या, त्यानंतर हरतालिकेची आरती घ्या. आणि याप्रमाणे आरती करून झाल्यानंतर हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आणि आपण मनामध्ये संकल्प करून आपण ही पूजा विसर्जित करतो आहोत असं म्हणून त्या अक्षदा त्या हरतालिकेच्या पूजेवर टाकायच्या आणि पूजा थोडी हलवायची. म्हणजे जो वाळूचा महादेव वगैरे आपण बनवलेला असतो तो थोडासा हलवायचा.
म्हणजे ती पूजा विसर्जित झाली असा त्याचा अर्थ होतो. मग आता ही पूजा विसर्जित झाल्यानंतर त्या पूजेवरचे जे फुलं किंवा ज्या पत्री सगळ्या आपण वाहिलेल्या असतात ते निर्माल्य काढून घ्यायचं, ते तुम्ही नदीमध्ये प्रवाहित करू शकता किंवा आता नदी मिळत नाही तर त्या सगळ्यावर पाणी शिंपडून तुम्ही ते तुमच्या झाडांना खत म्हणूनही घालू शकता. त्यानंतर महादेव बनवण्यासाठी जी वाळू, जी माती आपण वापरलेली असते ती सुद्धा तुम्ही तुमच्या बागेत कुंड्यांना टाकू शकता किंवा तुम्ही ती नदीमध्ये प्रवाहित करू शकता. आता नदी तुमच्या जवळपास नसेल तर तुम्ही ही सगळी वाळू पुन्हा एकदा स्वच्छ धुवून, वाळवून, कोरडी करून ठेवून देऊ शकता पुढच्या वर्षीसाठी. खरं तर ही वाळू नदीमध्ये प्रवाहित करणंच अपेक्षित आहे या पूजेमध्ये, पण हे गावाच्या ठिकाणी शक्य आहे. शहराच्या ठिकाणी एकदाच वाळू मिळणं अवघड आहे आणि ती वाळू मिळाली तर नदी वाहती असायला हवी प्रवाहित करायला, नदीला पाणी असायला हवं, नदी जवळपास असायला हवी, या सगळ्या समस्या आहेत. म्हणूनच ती वाळू तुम्ही तुमच्या घरातच विसर्जित करा पाण्यामध्ये आणि त्यानंतर ती तुम्ही पुन्हा वाळवून स्टोअर करून ठेवू शकता पुढच्या वर्षीसाठी. या पद्धतीने तुम्ही तुमच्या हरतालिकेच्या पूजेचं विसर्जन करू शकता. भाद्रपद शुद्ध तृतीयेला असते हरतालिका आणि हरतालिका ही पूजा सगळ्या स्त्रिया करतात. विवाहित अविवाहित स्त्रिया सुद्धा हरतालिकेची पूजा करतात. हरतालिकेच्या पूजेमध्ये वाळूचे महादेव बनवून त्यांची पूजा केली जाते. सोबत माता पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते. पाटावर संपूर्ण कैलास वाळूने उभारलं जातं. त्याचबरोबर काही जण बाजारातनं मूर्ती विकत आणून सुद्धा पूजा करतात. वेगवेगळ्या झाडांची पानं या पूजेसाठी गोळा केली जातात. ही पानं प्रत्येकी 11 किंवा 16 या प्रमाणामध्ये असतात आणि ही पानं वाहत ओम नमः शिवाय म्हणत हरतालिकेची ही पूजा केली जाते. हरतालिकेची पूजा तुम्हाला 26 तारखेला किती वाजता करायची आहे? तर 26 तारखेला हरतालिकेची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त आहे पहाटे 5 वाजून 56 मिनिटांपासून ते सकाळी 8 वाजून 31 मिनिटांपर्यंत असणार आहे. एकूण 2 तास 35 मिनिटांचा कालावधी असेल. या शुभमुहूर्ताच्या काळामध्ये तुम्ही पूजा करू शकता. पण आता काही जण नोकरी करत असतील, एवढ्या सकाळी पूजा करणं त्यांना शक्य नसेल तर काय करायचंय? खरं तर तृतीया जी आहे, तृतीया तिथी 25 ऑगस्टलाच दुपारी 12 वाजून 34 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 26 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 54 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे जरी समजा तुम्हाला सकाळी सकाळी पूजा करायला नाही जमलं तरीसुद्धा तुम्ही 1:30 वाजेपर्यंत पूजा करू शकता तुमच्या वेळेनुसार. हरतालिकेच्या दिवशी संपूर्ण दिवस उपवास केला जातो. तुम्ही फळं, दूध आणि उपवासाचे पदार्थ घेऊ शकता, पण शक्यतो पूजा झाल्याशिवाय काहीही खाल्लं जात नाही. तरीही यामध्ये अपवाद आहेत. ज्यांची जशी प्रकृती आहे त्याप्रमाणे तुम्ही उपवास करू शकता. तब्येतीला त्रास होईल असा उपवास निश्चितच करू नये. हरतालिकेची पूजा का केली जाते तर त्याचं साधं सरळ उत्तर आहे, महादेवांची उपासना करण्याचं हे एक व्रत आहे. माता पार्वतीने भगवान शिवशंकर पती म्हणून मिळावेत यासाठी हे हरतालिकेचं व्रत केलं होतं असा पौराणिक कथेमध्ये उल्लेख आहे. त्याचबरोबर आज सुद्धा कुमारिका मुली हे व्रत करतात, चांगला जीवनसाथी मिळावा, चांगला पती मिळावा यासाठी. आणि विवाहित स्त्रिया हे व्रत करतात आपल्या पतीला दीर्घ आयुष्य आणि चांगलं आरोग्य लाभावं यासाठी.
पण आणखीन एक गोष्ट महत्त्वाची आहे. हरतालिका पूजा ही महादेवांच्या उपासनेतली एक महत्त्वाची पूजा मानली जाते. शिव उपासक या पूजेला खूप महत्त्व देतात. महादेवांची ही पूजा अत्यंत प्रभावी आहे आणि महादेवांचा आशीर्वाद मिळवून देणारी आहे. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.